लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. अशात काही जागांवरून महाविकास आघाडीत तिढा कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. सांगलीतील जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात रस्सीखेच सुरू आहे. ठाकरे गटाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगलीतून लोकसभेच्या मैदानात उतरवलं आहे. पण यामुळे सांगलीतील स्थानिक काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यासह काही काँग्रेस नेत्यांनी दिल्लीत जात पक्षश्रेष्ठींपुढे आपली नाराजी व्यक्त केली. आजही काँग्रेस या जागेसाठी आग्रही आहे. यावर दिवंगत नेते RR Patil यांचे पुत्र रोहित यांनी प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडीत कोणत्याही प्रकारची धुसफूस नाही. सांगलीत काँग्रेसची ताकद जास्त आहे. SANGLI जागेबाबत आज महाविकास आघाडीची बैठक आहे. या बैठकीत सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा आहे, असं रोहित पाटील म्हणाले. शिरूरचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी रोहित पाटील पिंपरी चिंचवडमध्ये आहेत. तिथे रोहित पाटील माध्यमांशी बोलत होते. शिरूर लोकसभेत प्रचार करत असताना आम्हाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात नागरिकांच्या मनात प्रचंड चीड आहे. पुणे जिल्ह्यातील आमचे दोन्ही खासदार हे संसदरत्न आहेत. इथल्या जनतेसाठी ते भांडले आहेत, असं रोहित पाटील यांनी म्हटलं आहे.
नाही, सांगलीच्या बाबतीत एक गोष्ट आपल्याला सांगतो की जो काही मतभेद मी म्हणणार नाही, पण काँग्रेसलाही ते जागा आपल्याला मिळावीशी वाटते. चंद्रहार पाटील सुद्धा गेले अनेक महिने तयारी करतायत, त्यांनाही ती जागा त्यांना मिळावीशी वाटते. त्याच्यावरती बैठका चालू आहेत. माझ्या मते 3 तारीख आज आहे, आज बैठक ठरणार आहे. त्यामध्ये सांगलीच्या बाबतीत आणि अन्य काही 1-2 जागांच्या बाबतीत चर्चा होणार आहे. आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीचा जो काही उमेदवार येईल त्याचं चांगल्या प्रमाणामध्ये काम करायचं, चांगलं मताधिक्य हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला द्यायचं.
मैत्रीपूर्ण लढत तिथं व्हावी असा एक प्रस्ताव जो आहे तो शिवसेनेकडनं येतोय. काय परिणाम होतील त्याचे?
एक विषय असा, आता बैठकीमध्ये काय ठरतंय त्याच्यावरती बरंच काही पुढे ठरणार आहे, पण आम्ही आमची भूमिका सुद्धा सांगितलेली आहे. काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाची भूमिका सांगतोय, ठाकरे गट ठाकरे गटाची भूमिका तिथं मांडतोय आणि जो काही निर्णय महाविकास आघाडीच्या बैठकीत होईल त्याच्याप्रमाणे आम्ही पुढे कार्यरत राहू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.